हे जगणे आनंदाचे प्रवचन दहावे भाग तिसरा. इगतपुरीच्या संस्थेमध्ये सबंध वर्षाचं कोष्टक म्हणजे शिबिराच्या वेळापत्रकाची दर महिन्याला पत्रिका येते. ज्यांनी कुणी शिबिर केलं आहे त्यांच्याकडे पत्रिका मिळू शकते किंवा मागितली तरी मिळते. त्यामध्ये पुढच्या चार महिन्यांमध्ये कुठल्या केंद्रामध्ये, म्हणजे भारतात सुमारे चौतीस केंद्र आहेत, त्यापैकी कुठल्या केंद्रामध्ये कुठल्या तारखेला शिबिर सुरू होणार आहे याचं सबंध वेळापत्रक असतं. आणि तुम्ही दोन तीन महिने आधीपासून ठरवून त्या पत्त्यावरती अर्ज पाठवून तुमचं नाव नोंदवू शकता. आता शिबिरात आल्यानंतर नऊ दिवस तर पूर्णपणे मौन पाळायचं असतं. हे नुसतं वाणीचं मौन नाही, तर डोळे उघडून दृष्टादृष्टसुद्धा कुणाशीही करायची नाही. इशाऱ्यांनी कुणाशीही संबंध ठेवायचा नाही. विपश्यना शिबिरामध्ये स्त्री पुरुष यांची राहण्याची सोय निराळी, जेवणाची सोय निराळी आणि हॉलमध्ये आल्यानंतर त्यांची बसण्याची पूर्णतः निराळी सोय असते. दृष्टादृष्ट होणं, एकमेकांशी संबंध ठेवणं परिपूर्ण टाळलं जाईल. नवरा आणि बायको एकत्र आली असली, आई मुलगा, वडील मुलगी एकत्र आले असले तरी दहा दिवसांमध्ये त्यांची गाठभेट होऊ दिली जात नाही. हे सगळं पुन्हा पुन्हा एवढ्यासाठी सांगतो की ही अंतर्मुखी साधना आहे. बारा दिवसांच्या या शिबिरामध्ये मध्येच तुम्ही शिबिर सोडून जाणार नाही हे तुम्हाला कबूल करावं लागतं. मध्ये तुम्हाला अजिबात बाहेर जाऊ दिलं जात नाही. घरी तर नाहीच जाऊ दिलं जाणार, पण ज्या वातावरणामध्ये तुम्ही असता, कॅम्पचा जो एरिया असतो त्याच्या बाहेर कुठेच जाऊ दिलं जाणार नाही. आणि त्या काळामध्ये सगळं वाचन लिहिणं बंद, बहिर्मुखी जीवन पूर्णतः बंद. एवढंच नव्हे तर तिथे टेलिफोन जरी असला तरी तुम्ही कुणाला टेलिफोन करायचा नाही. कोणाचा टेलिफोन आला तर तुम्हाला प्रत्यक्ष बोलता यायचं नाही. मग तुम्ही म्हणाल आम्ही घरून सोडून आलो आणि काहीतरी दुर्घटना घडली तर त्याचा उपाय काय? घरच्या लोकांनी जर फोन केला तर ऑफिसमध्ये निरोप घेतला जातो आणि त्या शिबिरार्थीला पोहोचवला जातो. मी आचार्य असताना घडलेल्या घटनांपैकी एक घटना सांगतो. एक पस्तीस वर्षाचे गृहस्थ आले होते आणि त्यांच्या घरून निरोप आला की त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यांना मी बोलावून सांगितलं की जे व्हायला नको होतं ते घडलेलं आहे. तुमच्या घरामध्ये असं असं झालेलं आहे. आम्हालाही त्याचं दुःख आहे. पण घरी काय कळवायचं? तुम्ही येणार आहात म्हणून कळवायचं आहे की इतर काही मेसेज द्यायचा आहे? ते म्हणाले की एक तासभर ध्यान करून मग मी तुम्हाला सांगतो. नंतर येऊन त्यांनी मला सांगितलं की वडील गेलेच आहेत, आता त्यांना भेटण्याचा काही प्रश्न येत नाही, तेव्हा तुम्ही घरी कळवा की मी शिबिर संपवून येतो. असं सांगणारी मंडळी पण आहेत, खूप प्रमाणामध्ये येतात. दुसरा एक मुलगा आला होता शिबिरामध्ये. त्याच्या घरून फोन आला की त्याचा पहिला नंबर आला आहे आणि दोन ठिकाणी इंटरव्ह्यूचे कॉल आलेत.
आता त्याला जायला पाहिजे की नाही हे आम्ही कसं ठरवणार? त्याला बोलावून सांगितलं की असा असा तुझ्या घरचा निरोप आलाय, काय निरोप सांगायचा? तो मला म्हणाला की या साधनेमध्ये मला गोडी वाटते आणि आता मध्येच सोडून गेलो तर काहीच मिळणार नाही. माझा पहिला नंबर आला आहे, याचा अर्थ मला कुठेही ॲडमिशन मिळेल. घरी तुम्ही कळवा की मी शिबिर संपवून येतो. विपश्यनेमध्ये काय शिकायला मिळतं हे समजण्यासाठी वरील उदाहरणं दिली आहेत. हे जर नाही शिकलात तर तिथे तुम्ही दहा दिवस राहिलात, श्वास बघितलात, संवेदना बघितल्या आणि परत आलात म्हणजे त्याचा तुमच्या दैनंदिन जीवनात काही स्पर्श नाही होणार. एका शिबिरामध्ये एक पस्तीस वर्षाचे डॉक्टर आले. हे गृहस्थ आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला भेटले आणि म्हणाले, माझ्या काही वैयक्तिक समस्या आहेत. मी म्हटलं बोला. मग त्यांनी सांगितलं, त्यांचे आईवडील हे दोघेही प्रसिद्ध ज्योतिषी आहेत. त्यांचं खूप नाव आहे. मुलगा लहानपणी शाळेमध्ये शिकत असताना त्याची कुंडली बघून त्यांनी सांगितलं की हा डॉक्टर होईल. पण शिक्षण झा पण झालं असं की बारावीनंतर कुठे ॲडमिशन मिळेना. पण ज्योतिषाप्रमाणे योग आहे, मग त्याला डॉक्टर करायचंच. सुदैवाने त्यावेळेला रशियामध्ये काही एक्सचेंज प्रोग्रॅम होता, म्हणून हा मुलगा शिकायला रशियाला गेला एम बी बी एस शिकण्यासाठी. त्यासाठी त्याला रशियन भाषा शिकावी लागली. सहा वर्ष तिथे राहून तो डॉक्टर होऊन आला. म्हणजे त्याला डॉक्टर करवून आणला. तो डॉक्टर होऊन आला, पण त्याला असं वाटायला लागलं की आपण आता अमेरिकेमध्ये जाऊन शिकावं. परंतु कुंडली बघितली आणि सांगितलं पोस्ट ग्रॅज्युएट होणं हे लिहिलेलं आहे, पण त्याला इथे कुठेही पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲडमिशन मिळेना. मग काय करायचं? मग त्यांनी अमेरिकेच्या ज्या काही परीक्षा असतात त्या द्यायला सुरुवात केली. एकदा बसला, नापास झाला, दुसऱ्यांदा बसला, नापास झाला. दरवेळेला म्हणायचे की ह्या वेळेला काही योग चांगला नाही. फेब्रुवारीमधल्या शिबिराला तो आला होता. तो सांगत होता की मार्च महिन्यामध्ये माझी परीक्षा आहे आणि त्याची माझी जय्यत तयारी आहे आणि आता मला असं वाटतंय की ह्या प परीक्षेला ह्या वेळेला मी बसावं. पण आईवडील असं म्हणतात की तू आता बसू नकोस, तुझा योग चांगला नाही, तू नंतरच्या जूनमध्ये परीक्षेला बैस. तेव्हा मी गडबडलोय आणि मी आता इथे शिबिराला आलो आहे. मी म्हटलं तुमचा काय करायचा विचार आहे? म्हणाला मला काही कळत नाही. मी म्हटलं आणखी दोन चार दिवस जाऊ देत. सातव्या दिवशी संध्याकाळी तो मला भेटायला आला आणि मला म्हणाला की मला घरी जायचं आहे. मी म्हटलं काय झालं? तो म्हणाला की माझा निर्णय पक्का झाला आहे, माझा अभ्यास झाला आहे, पुढच्या परीक्षेपर्यंत मी थांबणार नाही. मी आत्ता घरी जाऊन उरलेल्या वेळात अभ्यास करून मार्चमध्ये परीक्षेला बसणार आहे.
मी विचारलं, कशावरून ठरवलंस? तो म्हणाला, इतकी वर्ष ज्योतिष आणि दुसऱ्यांच्या मताप्रमाणे मी वागतोय, हे माझ्या लक्षात आलं. विपश्यनेमध्ये शिकवतात की अत्ताही अत्तनातो, तुमच्या गतीचं सद्गतीचं मुख्य कर्ते तुम्हीच आहात. जीवनाला सामोरे जा, म्हणजे जे काही यश अपयश येईल त्याप्रमाणे तुम्ही त्याला स्वीकारा. मी म्हटलं, वा, हा तुझा निर्णय असेल तर ठीक आहे. तो मुलगा गेला. जीवनामध्ये आपल्याला परावलंबी होऊन असं दुसऱ्यावरती अवलंबून राहून जीवन जगण्याची चटक लागलेली असते. माझ्या ज्या काही क्षमता आहेत, मनाच्या आहेत, भावनेच्या आहेत, त्यावरती मी नियंत्रण मिळवून माझं जीवन बदलू शकतो. ही एवढी श्रद्धा तुम्हाला आतून एकदा निर्माण झाली की तुमचं जीवन तुमच्या हाती आहे. तेव्हा मी काय सांगत होतो तुम्हाला की या बारा दिवसांमध्ये तुम्हाला मध्येच सोडून नाही जाता येणार. असे काही प्रसंग आले, तुमच्या घरून काही निरोप आले तर जाता येईल, पण ती स्वाधीनता तुमच्या हातात असते. या दहा दिवसात जे वातावरण निर्माण केलं जातं तसं आज आपल्या समाजामध्ये मला कुठेही आढळत नाही. माझ्या जीवनामध्ये वयाच्या चाळीसाव्या वर्षी अध्यात्माचा हा छंद सुरू झाला आणि गेली पस्तीस छत्तीस वर्ष मी या छंदात आहे. मी खूप ठिकाणी जाऊन, खूप ठिकाणी ऐकून, बऱ्याच लोकांबरोबर चर्चा करून समाजामध्ये उपलब्ध असलेल्या अनेक साधना पद्धतींचा जवळून अभ्यास केला आहे. जिथे पैसा द्यावा लागत नाही अशा साधना पद्धती जवळजवळ नाहीतच. काही वेळेला पैसा प्रत्यक्ष घेत नाहीत, पण आडून पैसा घेतात. आडून म्हणजे कसा की आमचे सभासद व्हा किंवा आमच्या संस्थेचं अमुक एक कोणीतरी पदाधिकारी व्हा, कुठेतरी तुम्हाला अडकवून ठेवलं जातं. विपश्यना साधना अशी आहे की जिथे तुमच्याकडून एका पैशाची सुद्धा अपेक्षा नाही. दहा दिवस तुम्ही येता राहता, तुमच्या राहण्याची खाण्याची वगैरे सगळी व्यवस्था केली जाते. प्रेमाने दहा दिवस तुमच्या भल्याकरता घालवले जातात आणि तुम्हाला बसून शिकवलं जातं. पण शेवटी तुमच्याकडून अपेक्षा काहीही नाही. परंतु कृतज्ञतेपोटी खूप लोक दहाव्या दिवशी ज्या वेळेला मौन सुटतं त्या दिवशी दान देतात. त्या दानावरती केंद्र चालतात. पण हल्ली अध्यात्म हा सुद्धा लोकांचा व्यवसाय बनलाय. पैसे मिळवण्यासाठी अध्यात्माचा व्यवसाय अजिबात करता कामा नये. ज्यांना अध्यात्म शिकायचं आहे त्यांनी आपल्या पोटापाण्याची सोय निराळी करून ठेवली पाहिजे. विपश्यनेमध्ये याचा मोठा दंडक आहे. विपश्यना संस्था आहे, शिबिरं भरवावी लागतात. शिबिरं भरवण्यासाठी सहाय्यक आचार्यांची आवश्यकता असते. तिथे काम करण्यासाठी इतर अनेक स्वयंसेवक लागतात. विपश्यना संस्थेमध्ये काही ठराविक लोक म्हणजे जसं स्वयंपाकी, वॉचमन इत्यादी सोडले तर कोणीही मानधन घेत नाही.
वर्षाकाठी महिना दोन महिने आपण शिकलो ते हे दुसऱ्यांनी शिकून आनंदी व्हावं ह्या आंतरिक समाधानापोटी, आनंदापोटी आपण काहीतरी करावं असं वाटून लोक धम्मसेवा करायला येतात. सहाय्यक आचार्य हा धम्मसेवक असतो. विपश्यनेमध्ये सहाय्यक आचार्य निवडायचे असतील तर पहिली अट आहे त्यांचे उपजीविकेचे स्वतंत्र साधन असले पाहिजे. दहा महिने काम करा, जे काही मिळवायचे ते मिळवा आणि दोन महिने सवड काढून इथे या. असे काही लोक आहेत की ज्यांनी संस्थेला सबंध जीवन वाहिलेलं आहे. त्यांच्या जेवण खाण्याची सोय अर्थात संस्था करते. पैसा हा विपश्यना साधनेमध्ये अत्यंत गौण आहे. कारण अध्यात्मामध्ये पैसा आला की संसार बनला. संसारामध्ये देवाणघेवाण सुरू होते. कमी दिलं जास्त घेतलं असं सगळं सुरू होतं. जर ह्या दृष्टिकोनातून बघितलं तर संत आणि संतांची शिकवणूक शिकवणाऱ्या अशा संस्थांची समाजामध्ये नितांत गरज आहे.